ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री भगवंताच्या कृपेनं, श्री भगवत कृपा प्रसादानं फार सुंदर त्याच्या भक्तांना बोलले नोकरीची, व्यवसायाची, आणखीन इतर काही समस्या असतात, त्या समस्या सुटल्या पाहिजे हे भगवंताला वाटतं. का वाटतं? कारण एक वेगवेगळे सगळे भक्त मंडळी व्हिडिओच्या खाली कमेंट करत असते की नोकरीची अडचण आहे, धंदा चालत नाही, मुलगा अभ्यास करत नाही, अशा कितीतरी गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतातच. आणि हेच बोलले आज खरोखर भगवंताची कृपा झालेली आहे. बोलले अत्यंत शास्त्रेसहित अत्यंत प्रचिती असणारा, प्रत्येकानं कित्येक जणांनी अनुभव घेतलेला आणि जे ह्याच्या मागची सगळी तात्विक पार्श्वभूमीसुद्धा आपणाला पटेल रुचेल अशी आहे. असा फार सुंदर उपाय आहे आणि वेळ पण काही जास्त लागणार नाही. पाच पाच मिनिटे फक्त दोन तीन गोष्टी छोट्या छोट्या आपणाला करायच्या आहेत. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. जसं डॉक्टर गोळी देत असतो आणि गोळी दिल्यानंतर आपला आजार बरा होत असतो, असे अशी गोळी जणू काही भगवंताने आपणासाठी काढून दिलेली आहे. तीन वेळा घ्यायची आहे. वेळ काळ जागेचं बंधन नाही. ह्याच वेळेला केली पाहिजे, इथेच बसून केली पाहिजे, तिथेच बसून केली पाहिजे असं काही नाही. जिथे मिळेल तिथे मिळेल बाबा. तीन ह्या सगळ्या गोष्टी आपण जर केल्या आणि अकरा दिवस, एकवीस दिवस आणि फार फार तर महिनाभर जर केल्या तर निश्चितपणे आपल्या सगळ्यांचा भाग सुटेल. एवढं सामर्थ्य बोलले ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आहे. आतापर्यंत खूप साऱ्या गोष्टी केल्या, खूप सारा पैसा पण खर्च केला, पण तरी देखील फायदा झालेला लोकांना बऱ्याचदा दिसत नाही. पण हा उपाय असा आहे, बोलले खर्च तर लागणारच नाही, काळ वेळ पण लागणार नाही, पण बोलले त्या ठिकाणी परिणाम मात्र अचूक झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा सुंदर उपाय समर्थांनी या ठिकाणी सगळा सांगितलेला आहे. तर बोलले तो आपण तर बघूच, पण त्याच्या आधी हे सगळं कसं काय होतं म्हणजे आपल्याला पटेल, आपल्या मनाला पटलं पाहिजे, आपल्या आतमध्ये विश्वास निर्माण झाला पाहिजे. कारण विश्वास असेल तर आपण ही सगळी गोष्ट करू आणि विश्वासानं केली तर याचं फळ मिळणार आहे. म्हणून आधी हे सगळं जे आपण हा उपाय जो बघणार आहोत, हा उपाय का करावा, त्याचं हे हा उपाय कसा काम करतो हे आधी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता बोलले एक साधं उदाहरण आपण बघूया, शेताचं उदाहरण आपण बघूया.
तर शेतामध्ये काय असतं? बोलले शेतामध्ये एखाद्या शेतकऱ्याला एखादं पीक घ्यायचं असतं, काहीतरी उत्पन्न घ्यायचं असतं. आता असं समजून घ्या की आपल्याला पण नोकरीचं उत्पन्न घ्यायचं आहे किंवा व्यवसायातून उत्पन्न घ्यायचं आहे किंवा मुलाची काहीतरी लग्नाची, आणखीन बोलले अभ्यासाची किंवा आरोग्याची एखादी समस्या आपल्या घरामध्ये असेल, ती समस्या आपल्याला जणू काही सोडवायची आहे आणि ते ते त्याची तुलना आपण आता शेताशी करणार आहोत. कारण हे शेत म्हणजे कुठलं आहे? हे शेत म्हणजे आपलं अंतर्मनाचं शेत आहे. बोलले ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आपण बोलतो आहे की हे पाहिजे ते पाहिजे, ह्या गोष्टी बाहेरून नाही मिळत. ही एक पक्की गोष्ट ध्यानात ठेवायची. ह्या गोष्टी बोलले आपल्याला आपल्या अंतःकरणात आधी आणाव्या लागतात. अंतःकरणाचं सगळं प्रतिबिंब बाहेर ब्रह्मांडामध्ये उमटत असतं, जे पिंडी ते ब्रह्मांडी. मग अंतःकरणामध्ये या सगळ्या गोष्टींची शेती आपणाला करायची आहे. मग त्यासाठी आधी बाहेरची शेती कशी केली जाते याचं एक साधं सोपं सरळ उदाहरण आपण बघूया. काय असतं, एखाद्या शेतकऱ्याला एखादं पीक घ्यायचं असतं आणि तो काय करतो मग शेतामध्ये, बोलले आता उन्हाळा आहे, जुनं पीक ते सगळं त्याचा कचरा झालेला असतो, त्या खुंट्या असतात सगळ्या, आधी त्या सगळ्या काढाव्या लागतात, तो सगळा कचरा बाजूला जाळावा लागतो आणि मग नांगरणी करावी लागते, वखरणी करावी लागते, ते सगळे बारीक सगळं ते माती करावी लागते आणि मग त्याचे सगळे त्याच्यामध्ये त्या सऱ्या पाडाव्या लागतात. ही झाली मशागतीची कामं. म्हणजे सुरुवातीला काय झालं, स्वच्छता झाली, तयारी झाली आणि मग त्याच्यानंतर काय होतं, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये बीज पेरणी करावी लागते. मग सगळं शेत तयार झालं, मग बीज पेरणी केली. आता नुसती बीज पेरणी करून चालेल का? नाही, तर त्याच्यावर पाऊस लागतो, मग त्याला खत घालावं लागतं, त्याच्यातलं तण गवत वेळोवेळी काढून टाकावं लागतं आणि मग कुठेतरी शेवटी बोलले भगवंताच्या कृपेनं बोलले ते सगळं पीक असं वर वर येत जातं आणि शेवटी पक्व होतं आणि मग आम्ही अत्यंत आनंदानं ते कापून सगळं घरापर्यंत आणतो. हे हे शास्त्र आहे. आता आपला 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 सगळ्या मूळ विषयाकडे येऊया. आपल्याला नोकरी पाहिजे, आपल्याला व्यवसायातल्या अडचणी आहेत किंवा इतर काही सगळ्या अडचणी आहेत. मग हे हे सगळं कुठे उगवतं? हे सगळं आपल्या अंतःकरणात उगवतं. आपल्या अंतःकरण शेतामध्ये सगळं उगवतं.
पण झालं काय, होतं काय, आपल्या अंतःकरणरूपी शेतामध्ये ना इतर बऱ्याच गोष्टी, काडी कचरा भरपूर झालेला आहे. मग तो वेगवेगळ्या सगळ्या विषयांचा असेल, वेगवेगळ्या सगळ्या चिंतेचा असेल, वेगवेगळ्या सगळ्या मत्सराचा असेल, द्वेषाचा असेल, संसारात येणाऱ्या रोजच्या सगळ्या कटकटींचा, प्रसंगांचा खूप सारा गदारोळ आपल्या सगळ्या अंतःकरणामध्ये माजलेला असतो. मग आधी आपल्याला काय करावं लागेल, हा सगळा अंतःकरणातला कचरा सगळा बाहेर काढावा लागेल. मग आता हा सगळा कचरा म्हणजे हे सगळं मन आपल्याला निर्मळ करावं लागेल, शेतासारखं अत्यंत स्वच्छ करावं लागेल. मग झालं ठरलं तर मग हे मन स्वच्छ करायचं, मन निर्मळ करायचं, मन शांत करायचं. पण कसं करायचं? आता ही झाली पहिली गोष्ट. ही पहिली गोष्ट आपल्याला करायची आहे. तीन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, फक्त पाच मिनिटांचा वेळ लागणार आहे, तीन वेळा करायची आहे. आणि त्या तीन गोष्टीतली पहिली गोष्ट आहे की आपल्याला आपलं मन निर्मळ करायचं आहे. मन कसं निर्मळ करता येईल याचा याचे खूप सारे बोलले उपाय आहेत. त्यातला एक साधा सोपा सरळ उपाय आपण या ठिकाणी समर्थांच्या कृपेनं त्याचं विवरण करूया. साधा सोपा सरळ उपाय एकच आहे की एक सरळ हात जोडायचे आणि एक आपल्या मनातली सगळी किल्मिष, मनातली सगळी घाण काढण्यासाठी म्हणून प्रार्थना करायची. आता ही प्रार्थना आपण आपल्या पद्धतीनं आपल्या ज्या जसं ज्या अडचणी आहेत किंवा ज्या समस्या आहेत किंवा आपल्याकडे जे दोष आहेत त्यानुसार आपण लिहून घेऊ शकतो. पण ते जर आपल्याला जमत नसेल तर एक छोटी साधी सोपी कॉमन जनरल प्रार्थना एक समर्थ आपणाला आता इथे सांगत आहे. सरळ उठल्याबरोबर आधी हात जोडायचे आणि आपले जे इष्टदेवता आहेत त्या इष्टदेवतेला आठवायचं, तिचं स्मरण करायचं आणि प्रार्थना करायची की हे भगवंता, माझं हृदय शुद्ध कर, माझं हृदय शुद्ध कर. माझ्या हृदयामधील काय द्वेष असेल, काय तिरस्कार असेल, काय चिंता असेल, काय अप्रामाणिकपणा असेल, काय कोणाबद्दल वाईट विचार असतील, कोणाचं चांगलं होऊ नये असं मला वाटत असेल, तर हे सगळं भगवंता मी तुला अर्पण करतो. हे मी सगळं माझ्या अंतर्मनातून काढून मी तुझ्या चरणापाशी समर्पित करतो.
माझं मन हे भगवंता निर्मळ करून घे. माझ्या मनात कोणाबद्दलही द्वेष नाही. माझ्या मला खूप लोकांनी त्रास दिलेला आहे, मला खूप लोकांबद्दल माझ्या मनात कटुता आहे, त्या सगळ्या गोष्टी मी तुझ्या चरणापाशी अर्पण करीत आहे. मला माझ्याबद्दल ज्यांनी ज्यांनी अपराध केलेले आहे त्या सर्वांना मी क्षमा करतो आहे. थोडक्यात काय, आठवले गुरुजी सांगतात त्या पद्धतीनं जरी आपण प्रार्थना म्हटली की हे ईश्वरा, सर्वांचं कल्याण कर, सर्वांना सर्वांचं रक्षण कर, सर्वांना सुखाने आनंदाने जगू दे, म्हणजे ही अशी प्रार्थना जर आपण केली ना, आपलं मन निर्मळ होतं. जेव्हा आपण इतरांसाठी प्रार्थना करतो, इतरांबद्दल इतरांचं चांगलं व्हावं म्हणून प्रार्थना करतो, त्यावेळेस आपण आपल्या चांगल्या होण्याची सगळी बीजं त्या ठिकाणी रोवत असतो. पण आपला पहिला मुद्दा होता की आपण प्रार्थना केली पाहिजे हे अशा पद्धतीनं की माझ्यातलं जे काय वाईट असेल बाबा, दोष असतील ते सगळे जाऊ दे, मला माझ्या मनात कोणाबद्दल राग असेल तो सगळा निघून जाऊ दे. ही झाली अशी प्रार्थना आपण सगळ्यात पहिले करूया. म्हणजे हे काय झालं, याच्यात दोन गोष्टी झाल्या. एक, आपलं मन साफ झालं आणि इतरांचं चांगलं व्हावं अशी भावना आपण त्याच्यामध्ये व्यक्त केली पाहिजे. ह्या दोन गोष्टी त्याच्यामध्ये आल्या पाहिजे, एवढं आपण लक्षात ठेवायचं. ही झाली पहिली गोष्ट. फार फार तर एक मिनिट लागणार आहे की हे ईश्वरा, सगळ्यांचं चांगलं कर, सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं रक्षण कर, सर्वांना सुख समृद्धी आरोग्य प्रदान कर, माझ्या मनातील सगळ्या वाईट गोष्टी दूर जाऊ दे आणि मला इतरांच्या सगळ्या कल्याणामध्ये, इतरांच्या सगळ्या आयुष्यामध्ये उपयोगी पडता येऊ दे, माझं मन हे बोलले शुद्ध आणि निर्मळ होऊ दे. अशा पद्धतीची, अशा आशयाची एक छोटेखानी प्रार्थना आपण आपली आपली लिहून ठेवायची आणि ती बोलायची. ही झाली पहिली गोष्ट. आता शेत स्वच्छ झालेलं आहे, आता वेळ काय आहे, आता वेळ आहे बोलले त्याच्यामध्ये पेरणी करायची. आता पेरणी काय करायची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला जे पाहिजे त्याची पेरणी करायची आहे. आता साधी गोष्ट आहे, एखाद्याला ज्वारी पाहिजे तर ज्वारी पेरतो, एखाद्याला मका पाहिजे मका पेरतो, एखाद्याला एखादं फळ पाहिजे तर ते फळाचं झाड त्या शेतामध्ये लावतो. आता आपल्याला जी नोकरी पाहिजे, ज्या नोकरी व्यवसायात आपल्याला भरभराट व्हावी, जी ते त्याच्याबद्दल आपल्याला आता पेरायचं आहे. आपल्याला आपल्या घरातलं एखाद्याचं लग्न जमत नाही त्याच्याबद्दल पेरायचं आहे भगवंताला, आणि अत्यंत सकारात्मक शब्दांमध्ये पेरायचं आहे, अत्यंत विश्वासानं पेरायचं आहे. कोणाचं आरोग्याची समस्या असेल त्याचं आरोग्य मिळावं म्हणून आपल्याला मिळालेलं आहे असं एक सुंदर असं शब्द किंवा सुंदर असं वाक्य आपल्याला अंतःकरणामध्ये पेरायचं आहे. आता हे करायचं कसं, तर सरळ एक वही करून घ्यायची आणि वहीवर बोलले, जे आपली इच्छा आहे किंवा जी आपली समस्या आहे ती समस्या पाच वेळा बोलले लिहून काढायची. उदाहरणार्थ, समर्था माझा मला माझ्या नोकरी व्यवसायामध्ये मला भरभराट व्हावी, नो व्यवसाय माझ्या व्यवसायामध्ये माझी भरभराट व्हावी, माझ्या व्यवसायामध्ये माझी भरभराट व्हावी, माझ्या व्यवसायामध्ये माझी भरभराट व्हावी, हे असं आपण पाच वेळा लिहायचं आहे. किंवा लिहिणं शक्य नसेल तर अंतःकरणामध्ये पाच वेळा बोलायचं आहे, मनातल्या मनात पाच वेळा बोलायचं आहे, जे असेल ते. आणि शक्य तेवढे सकारात्मक शब्द वापरायचे. आता उदाहरणार्थ एखाद्या घरामध्ये आजारी आहे, समर्था माझ्या माझं हे अमुक अमुक असे त्यांना उत्तम आरोग्य प्राप्त झालेलं आहे. आता ते आहेत आजारी, पण आपण आजारी शब्द उच्चारायचा नाही, कारण आपण आजार पेरतो आहे का नाही, आपल्याला आरोग्य पेरायचं आहे. सकारात्मक शब्दांमध्ये जादू असते, जे आपण बोलतो ते पेरलं जातं, जे ऐकतो ते पेरलं जातं आणि तशाच संबंधित सगळ्या गोष्टी आपणाकडे परतून येत असतात. तर त्याच्यामागे सगळे सगळे नियम आहेत, वेगवेगळे सगळे पुस्तकं आहेत, सेल्फ हेल्प बुक आहेत, याच्यामध्ये हे सगळं आपल्याला माहितीच आहे. म्हणून शक्यतोवर माझ्या नोक नोकरी व्यवसायामध्ये भरभराट झालेली आहे, नसली झाली तरी भरभराट झालेली आहे असं बोलायचं, नसलं आरोग्य तरी प्राप्त झालेलं आहे असं बोलायचं. लग्न जमत नाही आहे पण लग्न जमलेलं आहे, लग्न जमलेलं आहे, लग्न जमलेलं आहे, लग्न जमलेलं आहे असं पाच वेळा, सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं आपण बोललं पाहिजे. आता झालं, शेत पण स्वच्छ झालं, शेतामध्ये पेरणी पण झाली, म्हणजे हे जे पाहिजे ते पेरलं गेलं आपल्या हृदयामध्ये, अंतःकरणामध्ये. कारण आपलं मन हे काय आहे, हे हे अंतःकरणामध्ये परमेश्वराचा वास आहे. जे काय आपण चिंतन करतो, मनात वांचिरे पूर्व संचित केले, हे आपल्याला संचित करायचं आहे. हे जे चांगलं चांगलं आपण संचित करणार आहे, तयासारखे भोगणे प्राप्त झाले, तेच भोग आपल्याला प्राप्त होणार आहे. कारण आपण कळत न कळत जे काय संचित करत असतो तेच आपल्याला प्राप्त होत असतो. आता इथे आपण जाणून बुजून उत्तम संचित करणार आहोत, म्हणजे तेच आपणाला प्राप्त होणार आहे. दोन गोष्टी झाल्या, स्वच्छता पण झाली, पेरणी पण झाली. आता त्याची निगा आपल्याला राखायची आहे, मेंटेनन्स. आता म्हणजे काय, त्याला खत, पाणी, पाऊस आणि वेगवेगळ्या सगळ्या आपत्तींपासून, गुराढोरांपासून त्याचं संरक्षण झालं पाहिजे. आता या सगळ्या गोष्टी एकाच गोष्टीमुळे होऊ शकतात आणि ती म्हणजे निव्वळ परमेश्वराची कृपा. झालं. मग आता आपल्याला या सगळ्या आपल्या शेताचं राखण करायची आहे, शेताचं भरणपोषण करायचं आहे. म्हणून आपल्याला कमीत कमी तीन मिनिटे, चार मिनिटे, पाच मिनिटे, जेवढं जास्त करू तेवढं उत्तम आहे. हे सगळं पेरणी झाल्यानंतर आपल्या आवडीच्या आपल्या ईश्वराचं नामस्मरण करायचं आहे.
नामस्मरण आपल्याला आपण कुठल्याही आपल्या सद्गुरूंनी जर दिलेलं असेल तर ते करू शकतो, किंवा ह्या व्यतिरिक्त जे आवडीचं आहे ते पण करू शकतो, किंवा आपल्याला आपल्या सद्गुरूंनी आपल्या एखाद्या आपण एखाद्या मार्गामध्ये असाल आणि त्या मार्गामध्ये जर एखादी उपासना आपल्याला सांगितलेली असेल तर ती पण आपण करू शकतो. आणि हे अत्यंत प्रेमानं करायचं, अत्यंत आदरानं करायचं, अत्यंत विश्वासानं करायचं. बोलले हे जेवढं विश्वासानं, जेवढं प्रेमानं, जेवढं आनंदानं आपण करू तेवढं सगळं बोलले निश्चितपणे हे सगळं फळ आपणाला प्राप्त होणार आहे. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरवणे बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका भक्ता बहुतोषवी. जर एखादी प्र प्रार्थना आपल्याला सुरुवातीला जी आपण सांग म्हटलं की चांगलं व्हावं, कल्याण व्हावं, इतरांचं व्हावं, ती जर येत नसेल तर ही पण प्रार्थना खूप छान आहे. एवढंसं एक छोटंसं कडवं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. आपल्याला पाठ नसेल, माहीत नसेल तर ह्या सगळ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे सगळं त्या ठिकाणी दिलेलं असेल, कमेंटमध्ये पण दिलेलं असेल, ती पण आपण म्हणू शकतो. असं हे फार सुंदर आहे. थोडक्यात सारांश जर बघायचा म्हटला तर तीन गोष्टी आपल्याला रोज तीन वेळा करायच्या आहेत. वेळ लागणार आहे पाच मिनटं, वेळेचं बंधन नाही, पण शक्यतो वेळ ठरवूनच घ्यायची, म्हणजे ते गोष्टी आठवणीनं केल्या जातात. केव्हाही करायचं आहे म्हटलं की ते केव्हाच होत नाही. तर पहिली गोष्ट काय करायची आहे, बसून प्रार्थना करायची आहे. प्रार्थना कशाबद्दल करायची आहे की माझं सगळं अंतःकरण शुद्ध व्हावं, इतरांचं कल्याण व्हावं आणि माझ्यातले सगळे दोष निघून जावे, ही एक प्रार्थना. दुसरी गोष्ट काय करायची आहे, दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला पेरणी करायची आहे. पेरणी आपण लिहून करणार आहोत, लिहिणं शक्य नसेल तर पाच वेळा अंतःकरणामध्ये सकारात्मक शब्दांचा वापर करून आपण जे आपल्याला हवं आहे त्याचा पुनरुच्चार करणार आहोत. आणि तिसरी गोष्ट आहे, जे पेरलं आहे त्याला खत पाणी घालायचं आहे किंवा त्याच्यावर भगवंताची कृपा असल्याशिवाय ते प्राप्त होणार नाही. म्हणून आपल्याला जो आराध्य इष्ट देवता असेल त्याचं चिंतन करावयाचं आहे किंवा आपल्या सद्गुरूंनी दिलेली उपासना करावयाची आहे जर शक्य असेल तर, किंवा निव्वळ तीन मिनटं, कमीत कमी तीन मिनटे नामस्मरण तरी करणं आपणाला अपेक्षित आहे. आणि हे असं किती दिवस बोलायचं आहे, कमीत कमी अकरा दिवस आणि बोलले हे कमीत कमी ही अट आहे. आता आपल्या समस्येनुसार, आपल्या सगळ्या पूर्वसंचितानुसार आपल्याकडे आता एखादं भांडं असतं, त्याला किती खरकटं लागलेलं आहे, ते किती जळालेलं आहे याच्यावर डिपेंड असतं की त्याला त्याला स्वच्छ करायला किती वेळ लागेल, चकाकायला किती वेळ लागेल. म्हणून एकवीस दिवस करायचं, एकवीस दिवसात नाही झालं महिनाभर करायचं, महिनाभरात नाही झालं आणखीन पुढे महिनाभर करायचं. पण ह्याच्यामध्ये तर निश्चितपणे आपल्याला आराम मिळणार आहे, फरक आपल्याला निश्चितच जाणवेल. अत्यंत विश्वासानं, अत्यंत आनंदानं आपण हे सगळं करूया. फक्त हे सगळं मनापासून केलं पाहिजे, न चुकता केलं पाहिजे आणि एक परमेश्वरावर विश्वास असला पाहिजे. बोलले तर ह्या सगळ्या गोष्टी फलित होत असतात. आपण असे कसं तरी केलं किंवा केलंच नाही, अधूनमधून केलं तर याचा परिणाम पाहिजे तसा मिळणार नाही. म्हणून निष्ठेनं तीन वेळा न चुकता आपण हे सगळं करायचं आहे. आपलं कल्याण परमेश्वर करण्यासाठीच आलेलं आहे, म्हणूनच हे स्फुरण त्याने आपल्या सगळ्यांसाठी सगळं पाठवलेलं आहे. ईश्वर आपल्या सगळ्यांचं कल्याण करो आणि हे सगळं झालेली सेवा भगवंताला अर्पण करूया. श्री सद्गुरू दत्तात्रय अर्पणमस्तू. श्री सद्गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ.